राजकीय आखाड्याची सुरुवात मी अशी केली या कार्यक्रमासाठी आज आपल्यासोबत आहेत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन संजय आबाजी जाधव. खरं तर त्यांनी राजकीय आखाडीची सुरुवात कशी केली हे आता आपण त्यांच्याकडून खास करून जाणून घेणार आहोत. तुमचं Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत आणि मलवडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि सर्वांनाच एक प्रश्न पडला आणि तो प्रश्न म्हणजे तुम्ही राजकीय आखाड्यात का उतरला?
2003 साली ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला भाव हरला. हारजीत होतच असते, हे राजकारण आहे. कोण येणार कोण पडणार हे चालूच आहे. पण हरल्यानंतर थोडं ठरवलं, कारण 1985ला मलवडीपासून सत्रेवाडी ग्रामपंचायत वेगळी झाली. वेगळी झाल्यानंतर पहिल्याच बॉडीत वडील उपसरपंच होते. मग थोडं मनाला वाटलं, वडील उपसरपंच झाले होते, मग आपण सरपंच का होऊ शकत नाही? 2003 साली भाव हरला, 2008 साली इलेक्शन लागलं. 3 ते 8, 5 वर्षाच्या काळात बऱ्यापैकी लोकात मिळून मिसळून राहिलो. आणि 2008 साली ग्रामपंचायतीचं इलेक्शन OBC आरक्षणाचा सरपंच होता, त्या जागेवर अर्ज भरला आणि ती इलेक्शन जिंकलं, बऱ्यापैकी जिंकलं आणि निवडून आलो. आणि बॉडीने बी सगळ्या सहमती दर्शवली दिली आणि 2008 साली सत्रेवाडी ग्रामपंचायतीचा सरपंच झाला.
तुम्हाला सर्वजण आप्पा म्हणतात. आप्पा, तुम्ही ग्रामपंचायत निवडणूक मैदान मारलं, तुम्ही निवडून आला आणि सत्रेवाडी गावचे सरपंच झाला. खरं तर दुसरा एक प्रश्न पडतो आणि तो प्रश्न म्हणजे तुम्ही अन्य म्हणजे अजून दुसऱ्या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उतरला का?
विशेष सांगायचं म्हणजे ज्यांना ग्रामपंचायतीला मी हरवलं ते पुढं काही दिवसात सोसायटीचं इलेक्शन लागलं. सोसायटीच्या इलेक्शनला अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर ज्याला ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये हरवलं होतं त्यांचाच बंधू सोसायटीला माझ्या विरोधात होता. त्यांच्या बंधूला सोसायटीला बी बऱ्यापैकी हरवलं. बऱ्यापैकी म्हणजे 13ची बॉडी आहे मलवडी विकास सोसायटीची, 13च्या बॉडीत सगळ्यात जास्त मतं मिळवली आणि त्या उमेदवाराला सुद्धा तिथं बऱ्यापैकी हरवलं.
तिथं हरवल्यानंतर OBC आरक्षणाचा खरात पहिल्यांदा चेअरमन झाला. त्यांनी राजीनामा दिला, परत कदम झाले, त्यांनी राजीनामा दिला. रिक्त मोकळ्या झालेल्या जागेवर परवाच इलेक्शन लागलं. तिथं बॉडीनं बिनविरोध चेअरमनपदी माझी निवड केली आणि मी चेअरमन झालो.
आप्पा, तुम्ही गावचे सरपंच झाला आणि आता विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहात, तर ह्या दोन निवडणुका लागल्यानंतर तिसऱ्या निवडणुकीच्या मैदानात कुठं उतरला का तुम्ही?
तिसऱ्या निवडणुकीच्या मैदानात निवडणूकच तिसरी झाली नाही. मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मलवडी आहे. त्या मलवडीत देवस्थान ट्रस्टमध्ये आमच्या नवलेवाडीतनं दोन जागा आहेत. त्या नवलेवाडीतून दोन जागेत एका जागेवर म्हणजे दोन्हीची दोन्ही जागा नवलेवाडीतनं बिनविरोध दिल्या होत्या. बिनविरोध झालं होतं, तिथं काही इलेक्शन लागलं नव्हतं.
त्यामुळे तुम्ही विश्वस्त झाला.
हां, बिनविरोध दिला आणि मल्हारी म्हाळसाकांचा विश्वस्त झालो. 3 वर्ष, 3 वर्ष विश्वस्त म्हणून काम केले. इथपर्यंत पोचायला आपल्या कुलस्वामी खंडोबाचा आशीर्वाद, आईवडिलाचा आशीर्वाद, ते आशीर्वाद घेऊन इथपर्यंत पोचले आणि जनतेचा सहभाग आणि जनतेचा आशीर्वाद. जनतेशिवाय इलेक्शन कुठलंही जिंकता येत नाही किंवा कुठलं पद मिळवायचं म्हणलं तर पहिला जनतेचा विचार करायला लागतो. जनतेचं जर बहुमत असेल तरच आपण तिथपर्यंत पोचू शकतो. आपण स्वतः इथपर्यंत नाही पोचू शकत.
आप्पा, अजून एक प्रश्न पडतो. खरं तर तुम्ही आता सरपंच झालेला आहे, चेअरमन आता आहात आणि श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट विश्वस्त म्हणूनही काम केलेलं आहे. पण जर भविष्यात तुम्ही तुमची राजकीय वाटचाल कशी असणार आहे? एखादी निवडणूक लागली तर त्या निवडणुकीत उतरणार का?
आता जनतेनं बऱ्यापैकी दिले. आज सरपंच पदापासून चेअरमन पदापर्यंत विश्वस्त भरपूर जनतेनं सहकार्य केले. त्यामुळं आत्ताच सांगता येणार नाही, पण थोडं वाटतंय आता आपण थांबलं पाहिजे. पण जनतेच्या पुढं काय चालते कुणाचं, जनतेच्या मनात आलं तर ज्या त्यावेळेस जे ते निर्णय घेऊ, योग्य निर्णय घेऊ.
राजकीय आखाड्यात का उतरलं हे आपल्याला आप्पांनी सांगितलेलं आहे आणि भविष्यात कशा पद्धतीनं राजकीय क्षेत्रात कार्यरत राहायचं हे त्यांनी जनतेवरच सोडून दिलेलं आहे. जर जनतेने आग्रह केला तर पुन्हा मैदानात असेल.
असेल. पण खरं तर त्यांनी आता सांगितलेलं आहे की आता जनतेसाठी आपण कार्यरत राहायचं, आपल्याला मिळालंय तसंच जनतेला आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आप्पा, एक दिलदारपणा तुम्ही याच्यातून राजकीय क्षेत्रात दाखवलेला आहात. तुमची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुमच्या राजकीय वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.